चला आता माझ्याकडं ही एक साडी आहे. झोप झाली दुपारची, तीन वाजले आता आणि आता मी काम सुरुवात करणार आहे. म्हणजे मी घरातून काम करते, त्याचा हा फायदा आहे, तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतेच आहे. तर हे आणून ठेवलेस मी फॉल अस्तर वगैरे या ठिकाणी बघा. आता एकाच कस्टमरच्या ह्या तीन साड्या आहेत, ह्या दोन साड्या आणि हे. तर आता याचे ब्लाऊज शिवून फॉल पिको करायचे आहेत. आता ही माझीच आहे, पण आपलं स्वतःचं काम कधीच होत नाही टेलरचं, ते स्वतः करतात ते. आणि त्यांचेच हे रेडीमेड ब्लाऊज आहेत. आता हे रेडीमेड ब्लाऊज आलेले आहेत, पण याला हुक काय पट्टी बसवून द्यायची आहे. तर हे येऊन त्याला पाच सहा दिवस झालेत, पण ना मॅचिंग कपडा पाहिजे ना एकदम परफेक्ट काम करून द्यायचे आणि ते परफेक्ट जर नाही आलं तर मग कस्टमर नाराज होतो. चला बघूया आता आज सापडतोय का मॅचिंग कपडा आपल्याला. आता याला हे ब्लाऊजाच्या मॅचिंग आहे, यावरचं ब्लाऊज नाही दिलेलं त्यांनी, हे दोन ब्लाऊज कट करायचे. तर आता हे दोन्ही एकाच महिलेचे आहेत, ते मी सोबत कट करणार आहेत. तर आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला ही कटिंग दाखवली, तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही लाईव्हमध्ये जाऊन बघू शकताय. आता ही मी हे दोन्ही अस्तरवर कटिंग करून घेणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला दाखवते नुसती बाही कशी कटिंग करायची. आता ही व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला आणि ती लाईव्हमध्ये दाखवते. तर हा आपला उरलेला कपडा आहे, तर याची डबल फोल्ड करून घ्यायची या पद्धतीने. आणि आता हा जो सरळ भाग आहे तो खाली ठेवू आपण. आता बाईची ही गडी नेमकी टाकायची किती असती ते मी तुम्हाला सांगते आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या लाईव्हवर पाहायला मिळेल. तर ही आपली ब्लाऊजची घडी आहे. तर आपल्याला छातीची घडी मोजून घ्यायची बाईसाठी. तर आपण छातीची घडी किती घेतलेली आहे, साडेनऊ इंच घेतलेली आहे छातीची घडी. आता साडेनऊ इंच छातीची घडी आहे, मग बाईची उंची बघायची किती आहे. बाईची उंची किती आहे, पाच. त्यामध्ये एक इंच आपण ॲड करत असतो स्टिचिंग मार्जिनसाठी. जर आपली साधी बाई असेल तर दोन इंच ॲड करायचं, मग आपल्याला फोल्डसाठी कपडा मिळतो. तर आता ही घडी कशी टाकायची तर तो मुद्दा सांगते मी तुम्हाला. तर ही आपली पूर्ण अशी बसणार नाही. आता ही आपली चार पदरी झाली, तर आपल्याला हे अंतर टाकायचं असतं, छातीच्या घडी जेवढी आहे तेवढंच टाकायचं असतं. तर हे आठच भरते आपल्याला, आपल्याला किती हवं आहे, साडेनऊ इंच हवं आहे. तर या पद्धतीने घडी अशी पसरून घ्यायची ही आणि या ठिकाणी मोजून घ्यायचं आपलं साडेनऊ इंच भरतंय का. तर बघा हे बरोबर साडेनऊ इंच भरतंय. तर या ठिकाणी एवढं आपल्याला जोड द्यावा लागेल. तर बाईची उंची काढायची आपल्याला सहा इंच घ्यायची आपल्याला, आपण साडेसहा इंच घेऊ कारण आपण कटिंग करणार आहोत खालच्या बाजूने. आता हे साडेसहा इंच घेतलं, हे पण साडेसहा इंच घ्यायचं या ठिकाणी. आणि या ठिकाणी कॅप हाईट किती टाकायची, तर कॅप हाईट तीनपर्यंत तीन साडेतीन टाकायची. सा-, जर आपलं लांबाईचं ब्लाऊज असेल तर साडेतीन टाकायची आणि छोटं ब्लाऊज असेल तर तीन इंच टाकायची. या ठिकाणी मी तीन इंच टाकले. एक सव्वा इंच आपलं जेवढं मार्जिन असतं तेवढी सरळ रेष घ्यायची. या ठिकाणी पण आपण एक सव्वा दीड इंच ही सरळ रेष घ्यायची येतपर्यंत. म्हणजे मी एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला बाई कटिंग सांगते. ही एक सव्वा दीड इंच समोर, ही एक सव्वा दीड इंच समोर, आणि मग हा शेप आपण या पद्धतीने देऊन घ्यायचा. तर आता मी ही कट करून घेते या पद्धतीने.
आणि आता मग हा जो कपडा आहे आपण एक्स्ट्राचा या ठिकाणी असा अटॅच करणार, तर ही आपली बाही तयार होते. मग या ठिकाणी हा एक्स्ट्रा आपल्याला जोड द्यावा लागतो. तर या ठिकाणी बघा मी पूर्ण ब्लाऊज कटिंग करून दाखवलं तुम्हाला लाईव्हमध्ये. ही साईडची कटोरी आहे, हा फ्रंटचा भाग आहे या पद्धतीने. हा टक्स येणार फ्रंटमध्ये आपला, हा टक्स येणार आणि हा फ्रंटचा भाग आहे, हा बॅक साईडचा भाग आहे हा. आणि आत्ता मी तुम्हाला बाही कट करून दाखवली, तर या ठिकाणी आपण जोड देणार. तर नेमकी तुम्हाला कटिंग आवडली का नक्की कमेंट करून सांगा. भरपूर लेडीचा प्रॉब्लेम काय असतो, बाही टाकायची पण बाहीची रुंदी नेमकी टाकायची किती हे समजत नसतं. तर ते मी तो व्हिडिओ मी आत्ता तुम्हाला डिटेलमध्ये सांगितला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण मग आणखी नवीन व्हिडिओ घेऊन यायला आम्हाला पण आनंद होतो.